मित्रांनो, एका मुलीने दोन सख्ख्या भावांशी लग्न केलेलं आहे आणि त्यांच्या कुटुंबियांची, त्यांच्या समाजाची याला संमती आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी प्रथा आहे ही प्रथा आमच्या पूर्वजांनी घालून दिलेली आहे आणि त्या प्रथेचं आम्ही पालन करत आहोत आणि अशी प्रथा निभावल्यामुळे आमच्या समाजाची जी संपत्ती आहे, जो जमीन जुमला आहे, त्याचे तुकडे पडायची शक्यता जवळपास शून्य होते आणि अशा प्रथेमुळे आमच्या मुलींना अधिक चांगलं संशोधन करण्याची, वर संशोधन करण्याची आणि उपलब्ध वराचे पर्याय स्वीकारण्याचे स्वातंत्र्य उपलब्ध करून दिलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता तुम्ही मला हा प्रश्न कराल की अनवट वाटेवर तुम्ही असे नेहमी विषय आणता, पण तुम्ही आज हा नवीन कुठला विषय घेऊन आला आहात? तर मित्रांनो, himachal pradesh हा जो निसर्गसंपन्न असा आपलं एक राज्य आहे भारत देशाचं, त्याच्यातल्या दूरदुर्गम घनदाट जंगलांच्या परिसरात अनेक जिल्हे आहेत त्या राज्यामध्ये. त्याच्यातला सिरमौर नावाचा जिल्हा आहे आणि या हिमाचल म्हणजे shimlaपासून हे 120 किलोमीटरवरील गाव आहे जिथं या प्रथेचं पालन करून नुकताच एक विवाह झालेला आहे. मुलीचं नाव आहे sunita chauhan आणि तिने ज्या दोन भावांशी लग्न केलं त्यांचं एकाचं नाव आहे pradeep negi, जे राज्य शासनाच्या himachal pradesh राज्य शासनाच्या जलशक्ती विभागात काम करतात आणि दुसरा भाऊ आहे कपिल नेगी, जो बाहेर देशात बाहेरगावी एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करतो. आता त्यांचं हे आदिवासी समाजाचं लग्न आहे ते 3 दिवस चाललं आणि या 3 दिवसांमध्ये विविध प्रथांचं पालन करून त्यांनी हा जो विवाह सोहळा आहे तो संपन्न केला. आता हे वर आणि वधू हे हती जनजातीशी संबंधित आहेत आणि त्यांची जी ही जनजाती आहे ती हिमाचल प्रदेशातील shimla गिरीस्थानाच्या पलीकडील भागातली आहे, म्हणजे दुर्गम भागातली आहे. आणि ही जी जनजाती आहे ह्या जनजातीचे 3 लाख लोक हिमाचल प्रदेशमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सिरमौर जिल्हा असेल, शिलाय, संग्राय, कामरू, राजगड, मोहरादर ही गावं किंवा हे जे तालुके आहेत असे 154 तालुके आणि 5 जिल्ह्यांमध्ये ही जनजाती फैलावलेली आहे. ह्या जनजातीची घरं, शेती त्या प्रदेशात आहे. आता हा जो निर्णय आहे, आता आपण म्हणू की बाबा कायद्याने असं लग्न करायला परवानगी आहे का? आपण एक पत्नी एकपत्नीत्व पालन करतो. तथापि ह्या जनजातीमध्ये बहुपतित्वाची प्रथा आहे, म्हणजे त्यांच्या पूर्वजांच्या काळात ती पाळली जात होती आणि ह्या प्रथेचं आम्ही पालन करतोय असं ह्या लोकांचं, त्या नातेवाईकांचं, त्यांच्यातल्या ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे. आणि ह्या म्हणण्याच्या अनुषंगाने त्यांनी हा विवाह संपन्न केलेला आहे. आता हे जे वधू, एक वधू आणि तिचे दोन वर आहेत, ते शिक्षण घेतलेलं आहे त्यांनी, ते विविध नोकरीधंद्यात काम करतायत, ते सुशिक्षित आहेत, साक्षर आहेत आणि त्यांना कायदा, ज्ञान, जे काय प्रथा परंपरा आहे त्यांची सगळ्यांची माहिती आहे. आणि असं असूनही ह्या काळात 2025 ह्या वर्षात जेव्हा समाज माध्यमांवर, त्याच्यानंतर विविध मुद्रित माध्यमं असतील, इलेक्ट्रॉनिक माध्यमं असतील, व्हॉट्सअप असेल, ChatGPT असेल, त्याच्यानंतर इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ह्या सगळ्यातून एक अवेअरनेस, ज्याला आपण जागृती म्हणतो, ती आलेली असतानासुद्धा त्यांनी आपल्या पूर्वजांच्या ह्या प्रथा पालनाला महत्त्व दिलं. ही वेगळी बाब आहे. आपण लग्न ह्या जे आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे त्याकडे एक पत्नी एक पती आणि त्यांचं कुटुंब ह्या दृष्टीने पाहतो. परंतु आपले आदिवासी समाजातले बंधू भगिनी यांच्याकडे त्यांची जी शिकवण आहे, प्रथा परंपरा आहे त्या दृष्टीने पाहतात आणि त्याला ह्या काळातसुद्धा त्यांनी हे धाडसी पाऊल उचललं आहे. त्याबद्दल त्यांचं संपूर्ण त्यांच्या परिवारात, जनजातीमध्ये कौतुक होत आहे, अभिनंदन होत आहे. आता एक पत्नी आणि तिचे दोन पती ही पद्धती आपण पाहतोय, आपल्याला आश्चर्य वाटतंय. आणि आपला समाज म्हणजे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये मुलांची लग्न जमत नाही आहे. मुलं 35शी 40शीपर्यंत आल्यात, मुलींच्या त्यांच्या आईवडिलांच्या अपेक्षा गगनाला भिडल्यात आणि कुठल्याही पद्धतीवर कुठलाही माणूस तडजोड करायला तयार नाही. आणि मुली शिकल्या सवरल्या असल्यामुळे आणि त्यांचे डोळे उघडे झाल्यामुळे त्यांना संसार, प्रपंच या जबाबदाऱ्या नकोय. TV मालिका असतील, हिंदी मराठी मालिका असतील, चित्रपट असतील, वेब सिरीज असतील, वृत्तपत्रातून येणाऱ्या बातम्या असतील, त्यामुळे त्यांच्या मनात एक प्रकारची भीती आहे की पुढे जाऊन काय होईल, आम्हाला ह्या जबाबदाऱ्यांचं पालन करायचं नाही आहे. रांधा वाढा, उष्टी काढा आणि मुलांना जन्म द्या, ह्या पलीकडे जे मौज मजेचं आयुष्य आहे ते आम्हाला जगायचं आहे. आणि त्यासाठी आम्हाला नवरा कमावता हवा, त्याच्याकडे बंगला फ्लॅट हवा, गावी शेतजमीन हवी, जेणेकरून आम्हाला फार्म हाऊसवर जाता येईल, हॉटेलिंग करता यायला हवं, फिरणं करता यायला हवं, चित्रपट, बाग बगीचे, शॉपिंग, हे म्हणजेच ह्याच्यासाठीच लग्न करायचं असतं, अशी सगळी पद्धत आहे.
शेतकऱ्यांना कोणी मुली द्यायला तयार नाहीत, भले तो मोठा बागायतदार असेल, मोठा कष्टाळू शेतकरी असेल, उद्योजक असेल, प्रगतिशील बागायतदार असतील, कोणी त्यांना विचारायला तयार नाही. आणि आमच्या मुलीला काय आम्ही शेतात राबायला शिक्षण दिलं आहे, मोठं केलं आहे का? आम्ही तिला शिकरून सवरून मोठी केलेली आहे, ती ब्युटी पार्लरमध्ये जाते, तिने आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास केला आहे आणि तिला सगळं आधुनिक ज्ञान आहे. फक्त संसाराला जे आवश्यक जुजबी ज्ञान हवं असतं ते तिच्याकडे नाही आहे. संस्कार नाही आहेत, प्रथा परंपरांचं पालन करण्याची वृत्ती नाही, स्वतःला आणि नवऱ्याला भाकरी थापून करून देण्याची तिची क्षमता नाही. त्यामुळे तुम्ही जे रेडीमेड अन्न मागवाल मोबाईलच्याद्वारे ऑर्डर देऊन, ते आम्ही दोघं आनंदाने गिळू, अशा पद्धतीची धारणा समाजात वधूपक्षाकडील लोकांची बळावत चाललेली आहे. जी चांगली मुलं आहेत त्यांना कोणी ढुंकून विचारायला तयार नाही. टपोरी मुलं, फालतू मुलं असतील, त्यांच्या गळ्यात मुली वरमाळा घालून पळून जाऊन लग्न करायचे सुद्धा प्रकार उघडकीस येत आहेत. मुलांना फसवणाऱ्या टोळ्या अस्तित्वात आहेत. खोटं खोटं लग्न लावायचं, दागिने पैसे घ्यायचे आणि मुलीने पोबारा करायचा, मग तुम्ही बसा त्यांना शोधत. म्हणजे खोटे मामा मामी, खोटे आईवडील, खोटी मुलगी, तिच्या आधीच 4-5 विवाह झालेले, मग 4 लाख रुपये द्या मुलीचं स्थळ आणून देतो, अशा पद्धतीच्या घटना महाराष्ट्रात घडतायत. आणि मुलींचा तोरा एकीकडे, मुलांची अगतिकता आणि हातबलता एकीकडे, मुलाचे आईवडील भीतीग्रस्त की आलेली मुलगी आम्हाला पोलीस स्टेशन आणि कोर्ट कचेऱ्या करायला लावेल का काय, किती लाखाची खंडणी रूपी पोटगी मागेल, हा सगळा भीतीचा प्रकार आहे. आणि कुटुंब न्यायालयात असेच तडजोडीचे व्यवहार, असेच पॅकेजचे व्यवहार चालू आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्ही अनुभव घेऊ शकता. यापूर्वी पण मी या विषयावर व्हिडिओ केलेले आहेत. तुम्ही वृत्तपत्र वाचत असाल, व्हॉट्सअप व्यवस्थित निरीक्षण करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी तुमच्या नजरेस पडतील, कानावर पडतील. लग्न, विवाह, प्रपंच, संसार या दुर्मिळ दुरापास्त गोष्टी होत चाललेल्या आहेत. बाजारात सगळ्या गोष्टी पैशाने विकत मिळतात. फक्त पतीपत्नीचं प्रेम आणि मूल संतान स्वतःचं जैविक हे विकत मिळत नाहीत. त्यामुळे संसारातली सुखदुःख, संसार एक एक वीट रचून आपला संसार उभा करणे, तुझ्या माझ्या संसाराला काय हवं ही समजूत असणे, ही समज असणे आणि त्या समजीच्या अनुषंगाने एक एक पाऊल पुढे टाकून एकमेकाला आधार देत पूर्ण आयुष्य क्रमण करणे हे यापुढे आपल्या नजरेस पडणार नाही. या पार्श्वभूमीवर हैती समाजामधील हे लग्न, हा विवाह कायद्याच्या दृष्टीने ह्याला काय म्हणता येईल मला माहिती नाही, पण कौतुकास्पद आहे आणि अशीसुद्धा वेळ येणार आहे, कारण लग्नाच्या या संपूर्ण बाजारात मुलींची उपलब्धताच कमी आहे आणि लग्नासाठी इच्छुक असणाऱ्या मुली त्याहून कमी आहेत आणि तडजोड करून आलं तर स्थळ त्याची शहानिशा करून पत्करून पुढे जाणाऱ्यासुद्धा मुली नाहीत. नकार ह्याला प्राथमिकता आहे, लग्नाला होकार ह्याला सगळ्यात शेवटचं स्थान आहे. या पार्श्वभूमीवर मी तुमच्यापुढे हा विषय घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एक वधू आणि तिचे दोन सख्खे नवरे, जे सख्खे भाऊ आहेत, हे ऐकून धक्का बसणार आहे, पण ही घटना सत्य आहे. तुम्ही कुठूनही या घटनेचा शोध घेऊ शकता, ती खरीच निघणार आहे आणि ती अनवट वाटेवरच्या विषयांना आपल्या चॅनलच्या व्याख्येत किंवा निकषात बसणारी आहे, म्हणून तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नसेल, जे काही तुमचे अभिप्राय आहेत ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरचा या चॅनेलवर जास्तीत जास्त लोकांना आणा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लोकांना जोडत राहा. वेगळ्या विषयावरील व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा आणि समविचारी लोकांना आपल्या ह्या अनवट वाटेवरचे वाटसरू करा, वारकरी करा, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.